टीव्ही न्यूज अन्याय आताच्या बेकायदेशीर क्लिप्त करणाऱ्या विरुद्ध शोषित पिढीत न्याय देणारा एकच आवाज शिवक्रांती टीव्ही दिनबंध न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोपी जे आर आम्ही इथं भरलंय प्रत्येक होत्या पण हा जे आर जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत इथला ओबीसी इथल्या सत्ताधाऱ्यांना विरोधकांना आमदारांना खासदारांना कारखानदारांना जागीरदारांना मानणार नाही मतदान करणार नाही तुम्ही आमचं पंचायत राजकीय आरक्षण काढून घेतलं तुम्ही आमच्या लोकल बॉडीजमधलं आरक्षण काढून घेतलंय तुम्ही आमच्या शिक्षण लोकांना आरक्षण काढून घेतलंय पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गटातून गावातून वाड्यावरून तांद्यावरून रस्त्यावरून जातो आणि <coughs> तुम्ही आम्हाला जर मत मारायला आला तर आमचं आरक्षण जाताना तुम्ही कुणाकुणाला पाठिंबा द्यायला गेला होता ती ती मागणी कायदेशीर होती का हा जो जी आर काढला गेला या जी आर आरवये ओबीसीचं आरक्षण वाचलं संपलं हे आम्हाला कधी सांगणार आणि तुम्ही काय करत होता हा आम्ही प्रश्न इतिहास पदा विचारला आमची संकल्पना अशी आहे ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशभरामधल्या शोषितांचा वंचितांचा आदिवासींचा ओबीसींचा दीनदलितांचा आणि जला जला म्हणून इथल्या व्यवस्थेनं माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारला त्या माणसांच्या प्रतिनिधित्वासाठी हे आरक्षण दिलं आहे आणि ते आरक्षण ज्या आमच्या बापाने आम्हाला दिलं त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी आम्ही चैत्यभूमीवर जाऊ आम्ही इथली व्यवस्था चॅलेंज करण्यासाठी नाही आम्ही मुख्यमंत्र्यांची आईमाई काढण्यासाठी नाही आम्ही लोकशाही मानणारी हो। आहोत आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत आमच्या डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही चैत्यभूमी पवारांची जी बरोबरी आहे तुम्ही ईस्ट इंडिया कंपनीशी केलेली आहे काय सांगाल हे बघा अजितदादा पवारांच्या मुलाची एक दारूचा कारखाना आणि त्याचं दिवसाचं उत्पादन एक लाख दहा हजार लिटर आहे अजितदादा पवारांचे डायरेक्ट इन डायरेक्ट पंचवीस ती ते तीस साखर कारखाने असल्याचं बोललं जात आणि मग सहकारी किती आणि मग पुरवणी मागण्यामध्ये दोन हजार कोटी रुपये अजितदादा पवार आजारी पडलेल्या आपल्या चेल्या चपाट्याला दोन हजार कोटी रुपये सेक्शन करून देतात पण त्याच वेळी लक्ष्मण हके अॅडव्होकेट मंगेश ससाले यांनी समुद्रामध्ये उड्या मारून ओबीसीच्या पोरांच्या डीच्या पोरांना स्कॉलरशिप मिळावी म्हणून आंदोलन केलं त्यांना मात्र अजितदादा पवारांकडे पैसे नाही पण आजारी पडलेल्या मात्र पवार कोटी रुपये देतात हे प्रोफेशनल आहेत हे राजकारणी नाही यांना सामाजिक न्याय माहिती नाही अरे विजे काय सामाजिक न्याय माहिती असणार अजितदादा पवारांना दहावीच्या आठ शिक्षण घेणाऱ्या एका पोल्ट्रीवाल्याला सोशल जस्टिस कसा करणार महामानवांचा